नमस्कार मंडळी, आज आपण aakhaamasoor बनवणार आहोत. कारण शिजायला खूप जड जातो, म्हणजे खूप वेळ लागतो त्याला. तर आपण झटपट होईल असं करणार आहोत. झटपट म्हणजे काय करायचं आहे, आपण कुकरमध्ये जे आहे कुकरमध्ये त्याला शिजवणार आहोत. तर त्यामुळे काय होतं, पटकन होतं आणि लुसलुशीत पोळ्यासुद्धा करायच्यात. म्हणजे गरमागरम आणि लुसलुशीत पोळ्या आणि aakhaamasoor जर म्हटलं, याचं कॉम्बिनेशन जर करून बघाल तर खरंच खूप छान लागतंय. गरमागरम पोळी आणि aakhaamasoor. तर गरमागरम पोळ्या आणि aakhaamasoor करायचा असेल तर तो कसा करायचा आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी मी काय केलं आहे, छोटं भांडं घेतलं आहे, म्हणजे एक वाटी aakhaamasoor घेतला आहे. त्याला काय करायचं, स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला त्याला भिजत घालायचं आहे. तर भिजत रात्रभरसाठी घाला किंवा 2 ते 3 तासासाठी घाला. सकाळी तुम्हाला रात्रीला जर करायचं म्हटलं तर 2 वाजता जरी भिजू घातलं 2ला तरीही चालेल. तर मी इथे भिजू घालते त्याला. आपल्याला एक झाकण ठेवून त्याला बाजूला ठेवायचं आणि मी 8 ते 10 तासांनी त्याला बघते. तर चांगला मसूर आपला भिजून झाला आहे, म्हणजे नखाने जरी दाबला ना, म्हणजे बोटाने जरी दाबला तरी नरम झालेला आहे. तर आता ग्रेव्हीची तयारी करायची आपल्याला. मी काय केलं आहे, 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या घ्यायचा आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, जास्त तिखट नाही आहेत मिरच्या. आणि आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे जाडसर. तर इथे वाटण आपलं जाडसर तयार झालं आहे. तर आता आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे आणि पुढची तयारी करायची. जास्त पाणी घालून नाही करायचं आहे, नुसतं जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे. तर वाटण करून झाल्यानंतर कुकर घेतला आहे मी इथे. कुकरमध्ये काय करायचं आहे, 2 चमचे तेल घालायचं आहे, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं व्यवस्थित तडतडायला लागलं की त्यामध्ये तेजपान घालायचं एक आपल्याला, आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर कांदा घालताना मी 3 मीडियम कांदे घेतले, ते बारीक चिरून घेतलेले आहेत. तर येथे कांदा घालताना कांदा ज्यावेळेस आपण घालतो तर चांगला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. म्हणजे कांदा आपण नेहमीच्या भाजीला काय करतो, थोडासा मेल्ट म्हणजे रंग बदलला की लगेच आपण भाजीला वापरतोय, पण तसं नाही करायचं आहे. इथे चांगला ब्राऊन होऊ द्यायचा आहे. त्यासाठी गॅस एकदम मिडियम ठेवायचा आहे आणि एकसारखं आपल्याला त्यात फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय करताना चमचा एकसारखा हलवत राहायचा, म्हणजे कांदा तुमचा करपणार नाही आहे. तर इथे चांगला रंग बदलतोय, म्हणजे कांदा चांगला तर परतून झाला आहे आणि रंगसुद्धा चांगला बदलून झाला आहे आणि हलकासुद्धा झाला आहे कांदा. तर आता या स्टेजवरती काय करायचं, थोडासा गॅस मी कमी करून घेतला आहे आणि पुढची प्रोसिजर आपल्याला करायची आहे. तर आपल्याला आता काय करायचं, टोमॅटो टाकून घ्यायचा आहे त्यामध्ये. तर टोमॅटोसुद्धा मी काय केलं आहे, 2 टोमॅटो घेतले आणि ते सुद्धा बारीक चिरून घ्यायचे आहेत आपल्याला. टोमॅटो घातल्यानंतर तेलाचं टेम्परेचर आणि कांदा तळण्याचं टेम्परेचर कमी होईल आणि कांदा आणि टोमॅटो एकसारखा मऊ होईल. म्हणजे आपण कांदा अगोदर फ्राय करून घेतला, कारण फ्राय केलेल्या कांद्याची चव जी आहे ती खूप छान लागते भाजीला, म्हणून टोमॅटो जे आहे चांगला कांदा फ्राय झाल्यानंतरच घालायचा आहे. तर टोमॅटो आणि कांदा चांगला फ्राय झाल्यानंतर आपण जिरे लसण अद्रक जी पेस्ट करून घेतलेली आहे ती घालायची आहे. म्हणजे त्याने काय होईल, चांगला भाजीला फ्लेवरसुद्धा येईल. तर तीसुद्धा आपल्याला चांगले 1 मिनटं फ्राय करून घ्यायची आहे आणि त्याचा जसा जसा किचनमध्ये सुगंध येईल ना तसं तसं ते फ्राय होईल. म्हणजे जितकं तितकं छान फ्राय होईल तितकं तितकं त्याचा छान फ्लेवरसुद्धा येईल. तर इथे व्यवस्थित आपलं फ्राय करून झालं आहे आणि टोमॅटो कांदासुद्धा चांगला ग्रेव्हीसारखा मऊ झालेला आहे. तर आपल्याला या स्टेजवरती काय करायचं, गॅस थोडासा कमी करून घ्यायचा आहे. परत मिडियम केला होता आपण, थोडासा परत कमी करून घ्यायचा, कारण जे मसाले आपण घालणार आहोत त्याने काय होईल, तुमचा मसाला जळून जाईल. त्यासाठी थोडंसं कमी करायचं आणि एकसारखं आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं आहे.
तर येथे आपण अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे आणि छोले मसाला घालायचा आहे आपल्याला 1 चमचा, 1 चमचा लाल मिर्च पावडर घालायची आणि घरगुती गरम मसाला घालायचा 1 चमचा आणि 1 चमचा धणे पावडर घालायची आहे. तुम्हाला चांगलं झणझणीत हवं असेल तर थोडीशी लाल मिर्च पावडर वाढवली तरी चालेल आपण इथे, पण व्यवस्थित आकाराने जर म्हटलं तर मी व्यवस्थित लाल मिर्च पावडरसुद्धा टाकलेली आहे. तर आपला मसाला चांगला फ्राय करून झाला आहे, त्या स्टेजवर आपल्याला aakhaamasoor जो आपण भिजू घातलेला होता तो घालायचा आहे. तर पाणी काढून टाकायचं आणि पूर्ण नुसता घालायचं आहे, कारण आपल्याला मसाल्यामध्ये त्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. जितकं त्याला मसाले चांगले फ्राय होतील आणि आतमध्ये त्याचा फ्लेवर जाईल तितकं आपला aakhaamasoor चवीलाही छान लागेल. नाहीतर मुलं काय करतात, aakhaamasoor म्हटलं की ग्रेव्ही ग्रेव्ही खातात, aakhaamasoor सोडून देतात. तसं नाही करायचं, कारण ज्यावेळेस चांगला शिजेल आणि मसाला व्यवस्थित लागेल तर तोच तुमचा aakhaamasoor छान लागेल तुम्हाला. चवीनुसार मीठ घातलं आहे आणि थोडंसं कोथिंबीरसुद्धा मी त्यामध्ये घालून घेतलं आहे. तर व्यवस्थित आपलं फ्राय करून झाल्यानंतर गरम पाणी करायचं आहे, थंड पाणी नाही वापरायचं आहे. थोडंसं चांगलं अर्धा ग्लास मी पाणी घातलं आहे आणि नंतर अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. तर इथे व्यवस्थित मी चांगलं 1.5 ग्लास पाणी घातलं आहे आणि आपल्याला व्यवस्थित पाणी घालून घेतल्यानंतर कुकरचं जे आहे झाकण लावून घ्यायचं आहे आणि याच्यात 5 ते 6 शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवरती शिजून घ्यायचं आहे. जितकं व्यवस्थित शिजल्या जाईल तितका तुमचा aakhaamasoor व्यवस्थित होईल. तर आता आपल्याला काय करायचं आहे, पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला पोळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी अगोदरच पीठ मळून घेतलं होतं आणि मस्त आपल्याला त्याचे छोटे छोटे गोळे करून पोळ्या करून घ्यायच्या. तुम्हाला जेवढ्याला म्हणजे जितक्या मोठ्याल्या पोळ्या लागतील तितक्या मोठ्याल्या पोळ्या तुम्हाला करून घ्यायच्या आहेत. तर इथे मीडियम आकाराच्या पोळ्या करून घ्यायच्या आहेत. तर मी आपला चांगला लिंबापेक्षा मोठा गोळा घेतला आहे आणि आपल्याला काय करायचं, अगोदर चांगलं पुरीसारखं लाटून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं लावून घ्यायचं आहे आणि पुरीसारखं लाटून घेतलं की त्याच्यावरती आपल्याला तेल लावायचं आहे. तेल लावलं की त्याच्यावरती आपल्याला परत पीठ टाकायचं. कोरडं पीठ जास्त आपण लावण्यासाठी घेतो पोळी लाटण्यासाठी, ते लावायचं, थोडंसं पसरून घ्यायचं आहे, परत फोल्ड करायचं आहे, थोडंसं तेल परत लावायचं आहे आणि त्याच्यावरती सुद्धा पीठ भुरभुरायचं आहे आपल्याला आणि आपल्याला ते फोल्ड करून आपल्याला त्रिकोणी करून घ्यायचं आहे. त्रिकोणी करून घेतल्यानंतर लावायला पीठ घ्यायचं आहे आणि आपल्याला हलक्या हलक्या हाताने पोळी लाटायची आहे. तर गोल आकार येईपर्यंत मी लाटून घेते. जसा आकार येईल तुम्हाला तशा आकाराने तुम्ही करू शकता. त्रिकोणी म्हटलं की बऱ्याच जणांच्या पोळ्या खूप चुकतात, पण जरा बरी येते पोळी. पोळीला काय करायचं, गोल येऊ की नाही येऊ, पण काय फुगली पाहिजे आणि लुसलुशीत पोळी आली पाहिजे. त्या आकाराने मी इथे लाटून घेते. तर आपली पोळी लाटून झाल्यानंतर तवा तापायला ठेवलेला होता मी. तापायला तवा ठेवलेल्यावरती आपल्याला पोळी टाकून घ्यायची आहे. म्हणजे आपल्या पोळ्या ज्या आहेत ना त्या अगदी लुसलुशीत होतात, तुम्ही बघाच. कारण आपण जे फोल्ड करून पीठ लावून आणि तेल लावून घेतोय ना, त्याने काय होतं, पोळी अगदी लुसलुशीत आणि नरम येते तुमची. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त टम्म फुगली आणि लुसलुशीतसुद्धा झालेली आहे. तर थोडंसं तेल लावलं तरी चालेल, नाही लावलं तरीही चालेल, कारण पोळ्या अगदी लुसलुशीत असतात, नाही लावलं तरी नरम राहतील. तर आपल्याला गरमागरम पोळ्यासुद्धा खायच्या आहेत आणि गरमागरम पोळ्यासुद्धा करायच्या आहेत. तर अगदी नरम नरम पोळ्या आपल्या इथे रेडी आहेत. दुसरीसुद्धा मी इथे पोळी करून घेतली. म्हणजे अशा प्रकारे आपण पूर्णच पोळ्या करून घेणार आहोत. म्हणजे झटपट पोळ्या करायच्या, जितक्या पातळ पोळ्या करसाल ना तितक्या पटपट भाजतील आणि तितक्या लाटणंही पटपट होतील. तर गोलचं मी तुम्हाला सांगितलं, टेन्शन घ्यायची गरज नाही. पोळी अगदी छान आली ना तर गोल होऊन जातं, गोलचं काही अडचण नाही आहे.
तर आपल्या लुसलुशीत पोळ्या इथे रेडी झालेल्या आहेत. तर त्यासुद्धा पोळ्या आपल्या गरमागरम पोळ्या मी तुम्हाला दाखवते. पटपट अशा पोळ्या होतील तुमच्या आणि गरमागरम पोळ्या आणि पांढऱ्या शुभ्रसुद्धा होतील. इतक्या पांढऱ्या शुभ्र की पातळ केली पोळी की पोळीचा रंग पांढरा शुभ्रसुद्धा येतो आणि लुसलुशीतसुद्धा होते. तर इथे तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते मी, गरमागरम पोळी अगदी मस्त झालेली आहे. तर भाजीसुद्धा आपण शिजलेली आहे आणि कुकरसुद्धा थंड झाला आहे आणि आपण तोपर्यंत कुकर शिट्ट्या होईपर्यंत आणि थंड होईपर्यंत आपण पोळ्या करून घेतलेल्या आहे. तर अगदी लुसलुशीत आणि झटपट होणाऱ्या पोळ्यासुद्धा तुम्हाला कशा वाटल्यात हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तर अगदी सोप्या पोळ्या आहेत. तर आता आपण भाजी बघणार आहोत, आपली भाजी शिजली की नाही. तर कुकर आपला थंड झालेला आहे आणि आपल्याला कुकर थंड झाल्यानंतर त्याच्यामधली भाजी जी आहे आणि ग्रेव्ही जी आहे अगदी मस्त झालेली, म्हणजे आपण रेस्टॉरंटमध्ये घेतो ना aakhaamasoor तशाच टाईपची भाजी झालेली आहे. रंग, चव आणि भाजी. तर आपण थोडासा गॅस चालू करून शिजून गरम गरम करून घ्यायची आहे, कारण पोळ्यासुद्धा रेडी झाल्या आणि गरमागरम भाजी घ्यायची वाढून. तर थोडासा कोथिंबीर घातला आहे आणि झणझणीत आपला aakhaamasoor इथे रेडी आहे. तर इथे वाढून घ्यायचा आहे आपल्याला मस्त कांदा, भात, पोळी, लोणचं, लिंबू, काय जे तुम्हाला आवडत असेल ते घ्या, पापड तळलेले आवडत असतील सोबत ते घ्या. तर इथे गरमागरम aakhaamasoor आपला तयार आहे आणि ग्रेव्हीसुद्धा खूप मस्त झालेली आहे त्याची, जशी आपल्याला पाहिजे ना तशा टाईपची झालेली आहे. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी भाजी आहे आणि पोळ्यासुद्धा खूप झटपट होणाऱ्या आहेत. तर ही भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशी सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.